आयुष्यात आलेल्या एका दुःखामुळे आपण जर हताश होऊन बसलो तर पुढे आयुष्यात येणारी सुखे आपल्यावर रुसून निघून जातील. निंदा व टीका आयुष्यात वाट्याला आल्या पाहिजे. जर रोजच स्तुती झाली तर प्रगतीचा मार्ग बंद होऊन गर्विष्ठाच्या दिशेला जातो. आयुष्यात झालेला त्रास विसरून जा, पण त्यातून मिळालेला धडा आयुष्यभर लक्षात ठेवा. एखाद्याकडून अपेक्षा भंग झाल्यावर त्याच्यावर नाराज होण्यापेक्षा स्वतःवर नाराज व्हा, कारण अपेक्षा ठेवण्याची चूक आपणच केलेली असते. स्वतःच्या गरिबीला केव्हाच लाजू नका. आपल्याकडे पैसा जरी कमी असला पण आपली मेहनत जी आहे ती खरी आहे. सुखासाठी कोणाकडे हात जोडू नका, वेळ वाया जाईल. ही दुनिया खूप जास्त मतलबी आहे. त्यापेक्षा दुःखाशी दोन हात करा, सुख आपोआप आपल्याकडे येईल. आयुष्यात इतके प्रामाणिक राहा की तुम्हाला फसवणाऱ्याला सुद्धा स्वतःची लाज वाटली पाहिजे, मग ते कुटुंबातले असो की बाहेरचे असो. जीवनात प्रत्येक व्यक्ती काहीतरी देऊनच जातो. ज्ञानी असेल तर ज्ञान आणि तो अज्ञानी असेल तर त्याचे अनुभव देऊन जातो. आयुष्यात तुम्ही किती आनंदी आहात ते महत्त्वाचं नाही, पण तुमच्यामुळे किती लोक आनंदी आहेत याला जास्त महत्त्व असते. म्हणून जीवनात सुखी राहा, हसत राहा आणि नेहमी आनंदात राहा. आयुष्यात आपल्याला कोणतीही माणसं अशीच भेटत नाही. काही माणसं आपल्याला अनुभव देतात तर काही आपल्यापणाची जाणीव करून देतात. कोणाचं दुःख कोणीही समजू शकत नाही, कारण त्रास काय असतो ते फक्त सहन करणाऱ्यालाच माहिती असते. जर तुम्ही कुठलीही नवीन सुरुवात करत असाल किंवा केली असाल तर असं समजू नका की सहज मिळेल सगळं. सुरुवात कठीणच असते. काही दिवस त्यावर मेहनत करा, त्यानंतर तुम्हाला त्याचे परिणाम बघायला मिळतील. एका दिवसात काहीही मिळत नाही. तुम्ही नक्की यशस्वी व्हाल, पण स्वतःवर थोडा विश्वास ठेवा. स्वतःवर कधीही अविश्वास दाखवू नका की या गोष्टी माझ्याच्यानी होणार नाही, मला जमेल का? या निगेटिव्ह गोष्टी आयुष्यातून काढून टाका. जरी सुरुवातीला नाही जमल्या तर हळूहळू प्रयत्न करत राहा आणि एक दिवस नक्की यशाच्या टोकाला तुम्ही पोहोचाल. आयुष्य हे यश अपयशामध्ये मोजायचं नसतं. यश अपयश हे परिणाम एखाद्या खेळाला, उद्योगधंद्याला, राजकारणाला, इतर अनेक गोष्टींना लागू पडतं, पण आयुष्य हे यश अपयशाच्या पलीकडे असते.
यश हा काही गुन्हा नव्हे, पण प्रयत्न न करणे हा मात्र गुन्हा असू शकतो. असा विचार केला तर यश मिळो की अपयश, सतत प्रयत्न परिश्रम करत राहणे महत्त्वाचे आहे. प्रयत्ने वाळूचे कण रगडिता तेलही गळे असे म्हटले जाते. प्रयत्नांनी परमेश्वर म्हणजेच यश हे नक्कीच मिळणार, कारण अपयश ही यशाची पहिली पायरी आहे. मैत्रिणींनो, आयुष्यात जर कधी आनंदी राहायचं असेल ना, तर कोणालाही गरजेपेक्षा जास्त महत्त्व देऊ नका, कारण तुम्ही त्या व्यक्तीची किंमत वाढवत आहे. पण कधीकधी तीच व्यक्ती आपली किंमत शून्य करून ठेवतो. जर तुम्ही बरोबर आहात ना, तर कधीही काहीही सिद्ध करण्याचा प्रयत्न करत बसू नका. फक्त शांत राहा, वेळ स्वतः साक्ष देईल. खरं व स्पष्ट बोलणारी माणसं बहुतांश वेळा एकटी पडतात, कारण लोकांना मनात पाप ठेवणारी पण तोंडावर गोड बोलणारी माणसं जास्त आवडतात. कुणाचं कुणावाचून काहीही अडत नसते हे नेहमी लक्षात ठेवा. कोणाचं कोणावाचूनच काही अडत नसते. आपल्याला हवं तसं कधी घडतच नसते. आयुष्य हे नागमोडी वाट आहे. पुढून काय येतंय हे समोर गेल्याशिवाय आपल्याला कधी कळतच नसते. स्वतःला स्वतःच घडवायचं असते, कारण कोणीही कुणासाठी पडत नसते. पडायचं हे आपल्यालाच असते. स्वतःला स्वतःच घडवायचं असते, कारण कुणीही कुणासाठी पडत नसते. पडायचं हे आपल्यालाच असते. म्हणून तर आयुष्य नेहमी हसत जगावं. जीवन हे एक ना एक दिवस तरी संपणारच असतं. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि असेच रोज रोज माझे व्लॉग बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की लिहा. भेटूया माझ्या पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.